जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यात ग्रामीण भागातील एका माध्यमिक विद्यालयातील मंगेश पाटील, वय 55 वर्षे, या शिक्षकाने शाळा चालू असतानाच शिक्षक दालनात 15 वर्षीय मुलीस बोलावून तिची छेडखानी केल्याची धक्कादायक घटना मंगळवारी 11 मार्च 2025 रोजी सकाळी घडली होती. सदर शिक्षकाच्या या घृणास्पद प्रकारामुळे शिक्षकी पेशाला काळीमा फासला गेला होता. पवित्र अशा शारदेच्या मंदिरात शिक्षकानेच आपल्या अल्पवयीन विद्यार्थिनीची छेडखानी केल्याच्या या घटनेमुळे गावासह तालुक्यात संतापाची लाट उसळली होती. या प्रकरणी आरोपीवर एरंडोल पोलीस स्टेशनला पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात येऊन Pachora येथील रहिवासी संशयित आरोपी मंगेश पाटील या शिक्षकाला शोधण्यासाठी Pachora येथे पोलीस पथक देखील रवाना झाले होते. मात्र सदर शिक्षक Pachora येथे आढळून आला नव्हता. त्याचा शोध घेण्याचे काम सुरू असतानाच दिनांक 14 मार्च 2025 रोजी छत्रपती संभाजीनगर येथे सायंकाळी जालनाकडे पळ काढत असतानाच बस स्थानकावर संशयित शिक्षकास एरंडोल पोलिसांच्या पथकाने ताब्यात घेतले. त्यास आज दिनांक 15 मार्च रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास जळगाव न्यायालयात हजर केले असता 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून या घटनेचा पुढील तपास एरंडोल पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली API Shankar Pawar हे करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.